दसरा व विजयादशमीच्या निमित्ताने गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर रोजी कोपरगाव शहरातील तहसील मैदानावर संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने एक विशेष सामाजिक उपक्रम राबवला गेला. पारंपरिक रावण दहनाऐवजी आमच्या समाजातील वाईट प्रवृत्तींचा प्रतिकात्मक महिषासूर दहन करण्यात आला. कार्यक्रमात गुंडागिरी, भ्रष्टाचार, वाईट सवयी, खराब रस्ते, महिला सुरक्षेला धोका, कायदा सुव्यवस्था बिघडणारे प्रकार, पोलिसांवर हात उचलणारे लोक या सर्व नकारात्मक प्रवृत्तींवर लक्ष केंद्रित करून त्यांचा प्रतिकात्मक नाश केला गेला. या माध्यमातून समाजातील नागरिकांना चुकीच्या गोष्टींपासून दूर राहण्याचा आणि सकारात्मक बदल घडवण्याचा संदेश दिला गेला. कार्यक्रमाचे मार्गदर्शन संजीवनी युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष सहकार महर्षी शंकरराव कोल्हे व साखर कारखान्याचे चेअरमन विवेक भैया कोल्हे यांनी केले. त्यांच्या हस्ते बाळ गोपाळाचा सत्कार करण्यात आला, ज्यामुळे कार्यक्रमाला धार्मिक व सामाजिक दोन्ही अंगांनी महत्त्व लाभले. कार्यक्रमाला शालेय विद्यार्थ्यांनी रंगत आणली. त्यांनी प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता, हनुमान तसेच महिषासूर मर्दिनी यांच्या वेशभूषा धारण करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित राहून या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. संजीवनी युवा प्रतिष्ठान असे उपक्रम सतत राबवत असून समाजातील नकारात्मक प्रवृत्तींचा मुकाबला करण्यासाठी आणि नागरिकांमध्ये सामाजिक जागरूकता निर्माण करण्यासाठी पुढाकार घेत आहेत.
सर्वप्रथम सर्व नागरिकांना या विजयादशमीच्या दसऱ्याच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. दरवर्षीप्रमाणे संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण या ठिकाणी महिषासूर दहन कार्यक्रम घेत असतो. नऊ दिवस नऊ दुर्गांची आराधना केल्यानंतर दहाव्या दिवशी दुर्गा मातेने महिषासुराचं दहन करून अंधकाराकडून उजाड्याकडं नेण्यासाठी समाजाला पुढाकार घेतला होता. आणि आजही आधुनिक काळामध्ये देखील जे काही वाईट वृत्ती आहे त्यांचा कुठंतरी आपण दहन करतोय. वाईट विचार असतील, चुकीच्या गोष्टी असतील, आपल्या परिसराचं म्हणायचं झालं तर आज एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण आपल्या प्रत्येकाने जीवनातल्या चुकीच्या सवयी सोडून चांगल्या गोष्टीकडे जावं. सामाजिक दृष्टिकोनातून कोपरगावचा विचार केला तर हा आम्ही टक्केवारीचा महिषासूर दहन केला, हा आम्ही गुंड प्रवृत्तीच्या लोकांच्या महिषासूर दहन केला, हा आम्ही कायदा व सुव्यवस्था बिघडवणाऱ्या लोकांच्या प्रवृत्तीचा महिषासूर दहन केला. ज्या महिला भगिनी वर्षानुवर्ष जुने गंगेला जायचे त्या उतमात किंवा दगडफेकीमुळं त्या रस्त्याने जाऊ शकला नाही, अशा प्रवृत्तींचा आम्ही महिषासूर दहन केला. ज्या प्रवृत्ती आपल्या रक्षक म्हणून पोलिसांवर हात उचलतात अशा प्रवृत्तींचा आम्ही हा महिषासूर दहन केला. खराब रस्ते, भ्रष्टाचार, खोटारडेपणा या सगळ्या प्रवृत्तींचा आम्ही हा महिषासूर दहन आज केलेला आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने समाजाला देखील वेगवेगळ्या माध्यमातून समाज उपयोगी विषय घेऊन संजीवनी युवा प्रतिष्ठान हे समाजातील ज्वलंत प्रश्नांचा महिषासूर दहन या निमित्ताने करत असता आणि ह्याही वर्षी कोपरगावकर सहकुटुंब मोठ्या प्रमाणात उत्साहात या ठिकाणी आले. मी पुनश्च एकदा आपल्या माध्यमातून सगळ्यांना विजयादशमीच्या शुभेच्छा देतो आणि कोपरगावला अंधकारातून उजेडाकडे नेण्याकरता दुर्गा माता आपल्या सगळ्यांना ताकद देवो हीच या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.